तर हे बघा मित्रांनो, छोटी रडत आहे बाप्पा चाललाय म्हणून. लवकर या. तर मित्रांनो, मी आलोय भरपूर लेट. आणि हे बघा, हे आपलं आता किती विसर्जन आहे गणपतीचं?
हे 20-25 असेल आपलं.
25 असेल ना. तर मित्रांनो, मीच लेट झालो. हे बघा आता, हे बघा मित्रांनो, हे आमचं मंडळ जे गणपती विसर्जन करते, ही सर्व आपली गँग आहे. आणि हे सर्व आम्ही जनसेवा करतो. जनसेवा हीच ईश्वर सेवा, तुम्हाला तर माहितीच आहे. थंडी खूप आहे, त्यामुळे आम्ही आग पेटवली आहे. हे बघा, आणि हे बघा, हे आहेत आपले विसर्जन टीम. हा आहे आपला कौशल कौशल. आणि हे आहेत आपले मॅनेजमेंट, सॉफ्टवेअर इंजिनियर मॅनेजमेंट. आणि भरपूर गर्दी आहेत आपल्या इथे, कारण की सर्व ठिकाणी तलावातलं पाणी सुकलेलं आहे आणि आपल्याच इकडे एवढं तलावात पाणी आहे. हे बघा, तुम्हाला दाखवतो मी, पूर्ण भरलेलं तलाव आहे. तर ह्या मुले सर्व गणपती आहेत ते जे आपल्याकडे विसर्जनाला येतात, जसं की पूर्ण एरियातले, माकण्यातले असो, 9 स्टार किंवा जो काही पूर्ण एरिया आपल्या सफाळ्यातला, तो सर्व आपल्याकडे येतो. आणि हे दरवर्षी आम्ही एक समाजकार्य करतो. तर हे बघा, हे सर्व <laughs> आपली टीम आहे, हार्दिक वगैरे. तर अजून भरपूर सारे गणपती येणार आहेत आणि हे सर्व आपल्या इकडचीच पब्लिक आहे, मिस्टर राहुल. तर बघूया आता कोणता आहे गणपती, तुम्हाला सर्व दाखवेल. आता मी ॲक्च्युली मीच गेलो जरा बाहेर, मी गेलो वसईला आणि वसईवर मी आताच आलो. त्याआधी 20-25 विसर्जन झालेले आहेत, म्हणजे गणपतीचे विसर्जन. तर आता जे काय होतील ते तुम्हाला दाखवेल मी. तर आपल्या या भाऊंचा पण गणपती आहे आणि हे लोक आपल्या ब्लॉगमध्ये पहिला पण आलेले आहेत. हाय.
आम्ही युट्यूब मध्ये येतील ना.
हा, येतील येतील. मिस्टर तनिष, तर किती विसर्जन झाले आतापर्यंत?
आतापर्यंत 20-25 झाले.
झाले ना सगळे व्यवस्थित?
व्यवस्थित.
आणि अजून भरपूर होणार आहेत.
अजून येणार आहेत 20-25, कारण ट्रॅफिक बघा रोडवर.
ओके चालेल. म्हणजे मी let झालो असं, कारण की मी गेलो कामासाठी वसईला.
हा, तू लेट आला.
कारण की हे बघा मित्रांनो, तुम्हाला दाखवतो, जर घरातून बाहेर नाही पडाल तर हे भेटेल कसं काय? ह्यासाठी करावं लागते, फिरावं लागते. तर त्यासाठीच गेलो होतो बाहेर. तर आता दाखवतो तुम्हाला जे जे गणपती येतील ते सर्व. हे बघा पब्लिक किती आहे. बघा मित्रांनो, भरपूर सारे गणपती आहेत अजूनपर्यंत जे विसर्जन व्हायचे बाकी आहेत, जसं की ते आरती चालू आहे. हे बघा, ganpati Bappa.
हो हो, नाही त्यांनी सांगितलं नाही, पण तरी पण व्हिडिओमध्ये आपल्याला दाखवावं लागेल ना. दीपेश प्रोफेशनल कर ना, होऊन जाऊ दे. तर मित्रांनो हे बघा आपल्या गणपतीचं विसर्जन एकदम पारंपरिक पद्धतीने आणि एकदम व्यवस्थितपणे. हे बघा, हे बघा एकदम सेफ पद्धतीमध्ये. हे बघा, हे बघा. आणि ही आपली पूर्ण टीम. मित्रांनो सर्व ऑफिशियली पद्धतीमध्ये सर्व आपण फुलं वगैरे साईडला करतो आणि त्यांना जे जे लागते ते आपण त्यांना रिटर्न देतो. हे बघा. आणि ही आपली पूर्ण हार्डवर्क टीम, ही पूर्ण आपली हार्डवर्क टीम जी खूप हार्डवर्क करते, एकदम हार्डवर्किंग टीम. बघा मित्रांनो, आमच्या सरपंच मॅडम स्वतः विसर्जनासाठी एकदम हजेरी लावताना. तर हे बघा आपले सदादा आहेत, हे आपले भाऊ आहेत, हे सर्व लोक तुम्ही बघितलेत आपल्या ट्रिपमध्ये जेव्हा आम्ही खूप एन्जॉय केली होती. आणि हे लोकांना नसेल बघितलं तर की हे लोक. तर हे बघा मित्रांनो, पूर्ण दिशेचं हे करताना की गणपती कसा न्यावा. हे बघा. आणि ही आहे आपल्या हार्दिकची मोलाची कामगिरी. इथून हार्दिक घेऊन जातोय गणपती. हे बघा मित्रांनो, एकदम ऑफिशियली जसं आपण विसर्जन करतो तीच पद्धत आहे आपल्याकडे. आणि त्याच्यानंतर मग हे दोन आहेत जे आपले काय बोलतात त्याला, स्विमर का, स्विमर. व्यवस्थितपणे सर्व रिमूव्ह करून. हां ते चिकटवलेलं आहे का? चलो जान दो दीपेश. हे बघा मित्रांनो, हे आहे माती न्यायचं काम. ते आपलं अंशू, अंशू हाय ब्लॉगिंग. अरे अंशू दिखा पावर. ओ भाई, तो warriors come on, next Ganpati Morya Morya. एकदम व्यवस्थित जाऊ दे.
गणपती बाप्पा. तर हे बघा मित्रांनो, तुम्हाला मी सर्व विसर्जन दाखवतो. मला असं नको वाटायला की एक दाखवलं ना दुसरं दाखवलं नाही. तर हे बघा सर्व विसर्जन बघा तुम्ही एकदम व्यवस्थितपणे. हे बघा अशा प्रकारे गणपती काढला जातो. त्यानंतर हा येतो पाट आणि लगेच आपल्या पाटात अंशू लक्ष कुठे आहे पाट, अरे पाटाला अंशू. हे बघा इथून जाणार याच्यावरती माती गणपतीची आणि मग हा घेऊन जाणार आपला अंशू. सर्व ऑफिशियली एकदम. हे बघा
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी गणपती बाप्पा.
मोरया, लवकर या.
टेबल पाहिजे होता. टेबल नाही, हा हार वगैरे काढायचे पैसे
बाबू
जे काय काढायचं ते काढा.
भाऊ घ्या तिकडून आता ठेव त्यांच्या हातात त्यांनी तर. काय आणतो हे करून.
बाबू हे पण
हा आणा.
बाबू
ये घे बाबा.
ए एका टायमाला एकच गणपती घ्या, व्यवस्थितपणे झालं पाहिजे विसर्जन, एक एकच घ्या.
ए, अजून काय काढायचं आहे?
ये सगळं सगळं.
काय सगळा पेठा वगैरे काय काढायचा का विचार ना.
नाही ना.
बाबू हे विसर्जन करून
अरे बघा मित्रांनो, भरपूर गर्दी पडलेली आहे, पूर्ण हालत खराब झाली आहे.
गणपती चालले.
हे बघा, हे बघा मित्रांनो,
अरे येईल पडेना.
चॅनलचं नाव आहे आपल्या धनेश किनी व्लॉग्स भाई.
गणपती बाप्पा
तुझा खाली काय ना.
तर हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे होते गणपती विसर्जन. आणि हा आहे आपला हार्दिक भाई आणि त्याच्यासोबत आहे आपला सचिन. आणि हे लोक आता हा गणपती घेऊन जातील. हार्दिक तर पहिल्यापासूनच घेऊन जातो, फक्त त्याचा पार्टनर चेंज होतो मध्ये मध्ये. तर हे बघा इथे आता सर्व चालू आहे आपल्या गणपती बाप्पाचं एकदम पूर्ण व्यवस्थितपणे. आकाश काय बोलू शकतोस? तर मित्रांनो आता भरपूर गणपती आले आहेत. हे बघा,
बॉडी बिल्डर अभि
तो आहे आपल्या ब्लॉग मध्ये पहिला, कधी पण सर्च करू शकतोस भाई.
अरे दादा बिग फॅन.
चलो येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, चलो जाऊ द्या. हा,
घे ना पुढे.
हे आपल्या घरचा का रे?
हो घरचा.
ओके.
ए बाजूला.
तर मित्रांनो, आपल्या गौरवभाईच्या घरचा गणपती आहे हा. हा बघा,
Ganpati Bappa
Morya. चलो कौशल, चला ओके, जाऊ द्या. तर बघा मित्रांनो, हा चाललाय आपला गणपती. हा बघा, लगेच दुसरा गणपती आलेला आहे, कारण की खूप आता गर्दी पडले. हे बघा, लगेच मागे तिसरा.
Ganpati Bappa
Morya. तर आकाश, तर मित्रांनो मागे पण भरपूर सारे गणपती आहेत लाईन मध्ये. तर आता अजून खूप सारे गणपती आहेत, जसं की ते बघा तिकडे तुम्हाला समोर दिसेल, हे गाड्या येत आहेत. हे बघा लावलेलं आहे फॅन्सी.
Ganpati Bappa
Morya. चला चला जाऊ द्या पटापट, कारण की आता गणपती खूप सारे आहेत एकदाच, त्यामुळे थोडा आम्ही स्पीड वाढवलेला आहे, कारण की तसे विसर्जन झाले पाहिजे पटापट.
हो चालेल चालेल, काय नाही. Ganpati Bappa morya, मंगल मूर्ती मोरया, मंदिर मामा की
जय.
Ganpati Bappa Morya.
तर हे बघा मित्रांनो, हा आला आपला दुसरा गणपती. दुसरा म्हणजे भरपूर झाले. तर हे बघा येतातच आहेत गणपती, खूप गर्दी आहे. आणि इथूनचा मान दिला आपण हार्दिकला, हा मान असेल हार्दिकचा.
सर्वांनी नको येऊ रे बाबा. ए विक्रम, अरे सर्वांनी येऊन देऊ नको.
भाई भाई थोडा बाजूला हो, भाई थोडा बाजूला हो.
अरे विक्रम, सफाला गेले येऊन तिथे.
तर हे बघा मित्रांनो, किती सुंदर आहे ही गणपतीची मूर्ती.
अरे थांब थांब थांब.
हा, यांना पाणी उडू द्या. चला.
Ganpati Bappa
Morya Morya. तर मित्रांनो, अजून भरपूर सारे गणपती बाकी आहेत, जसं की ते बघा तिथे अजूनपर्यंत लाईन लागलेली आहे. हे बघा, पूर्ण गाड्या इथे आहे, तुम्हाला मी दाखवतो. काळोख आहे त्यामुळे नीट दिसणार नाही, पण बघा. आणि बघा इथे पण खूप सारी पब्लिक आहे आणि अजूनपर्यंत आम्ही इथेच आहेत. आता वाजलेले आहेत जवळजवळ, सांगतो थांबा तुम्हाला, तर वाजलेले आहेत 7:30 आणि गणपती विसर्जन चालू आहे जोरात. गणपती विसर्जन चालू झालेलं आहे आपलं 5 वाजल्यापासून. तर हे बघा कंटिन्युअसली विसर्जन चालू आहेत जसे गणपती येतात.
नाईस व्हिडिओ, चांगले व्हिडिओ, तुमचा फॉलोवर मी.
हां, okay okay, thank you thank you. तर हे बघा मित्रांनो, आपले फॉलोअर्स आहेत, तर thank you.
Sandeep Malusare.
Okay, Sandeep Malusare, okay, धन्यवाद भाई. तर हे आपले फॉलोअर्स आहेत. तर मित्रांनो, ही आपली थोडीफार फॅन फॉलोइंग आहे, तर चांगलं वाटतं भेटतात तेव्हा. आणि बाकी हे सर्व आपले गावातले आहेत, हे आपले काय बोलून फायदा नाही. ए तुम्हाला फोटो पाहिजे का? फोटो पाहिजे का तुम्हाला? दीपू फोटो पाहिजे का? हा जीत, इकडे इकडे. आकाश. हा तर मित्रांनो हे बघा, हे पण विसर्जन करायचं असतं जे आपला आकाशभाई घेऊन गेलेला आहे. आणि अजून भरपूर सारे गणपती पेंडिंगमध्ये आहेत, जे आता आरती वगैरे चालू आहे ते एकदाच येणार, ते आम्ही सर्व विसर्जन करणार. आणि ही आपली बॅकअप टीम सर्व. बघा मूर्ती किती सुंदर आहे, एकदम भारी, आकर्षित, एकदम छोटीशी. हे बघा, तुम्हाला एकदम प्रॉपर दाखवतो सर्व, बघा तुम्ही. तर मित्रांनो ह्या आहेत आपल्या आठवणी ज्या आपण व्हिडिओमध्ये शूट करतो, ज्या कायम अशाच राहतात. तर हे बघा सर्व बसल्या, त्यांची मस्ती चालू आहे. तनिष, तनिष, हार्दिक, चलो उत्पल जाऊ दे पटापट. इकडे इकडे उत्पल, ह्या साईडला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती चालले.
तर हे बघा मित्रांनो, किती भारी मूर्ती आहे, एकदम अप्रतिम. हे बघा किती भारी मूर्ती आहे मित्रांनो. अशी मूर्ती मी पण फर्स्ट टाइम बघितली गणपतीची आणि एकदम भारी आणि आकर्षित आहे, सुंदर मूर्ती आहे एकदम. तर हे बघा, ए बॅकअप टीम, ए स्विमर स्विमर, ए स्विमर स्विमर्स स्विमर्स लवकर. तर मित्रांनो आले आपले स्विमर्स. चल हे बघ गणपती मूर्ती बघा फक्त किती भारी आहे, खतरनाक मूर्ती आहे, सॉलिड मूर्ती आहे.
बाबू सावकाश करा, हात वगैरे भाजेल.
बघा तुमचा फोटो बघा समोर, टीमवर घेऊ, थांब उभं राहा. मित्रांनो ह्यांची चालू आहे मस्ती. तर अन्नू आणि डॉली, काय चाललंय तुमचं? इकडे बघा, इकडे बघा लवकर, इकडे बघा. अभ्यास केला का स्कूलमध्ये? केवढा केवढा केला? पास का? तर चाललंय काय मित्रांनो? ही तुम्ही गर्दी बघा, तुम्हाला दाखवतो किती गर्दी आहे. पूर्ण भरलेला आहे आपला तलाव, पब्लिकच पब्लिक आहे. आणि अजूनपर्यंत मूर्त्या येतात गणपतीच्या त्या साईडला. आणि इथून तुम्हाला दाखवतो मी. ॲक्च्युली हॉलिजोनमुळे थोडासा दिसत नाही व्यवस्थित, पण तरी हे बघा मागे भरपूर सारी पब्लिक आहे. आणि बघा तनिष भाई, त्याचा आतापर्यंत 5 किलो वजन वाढलेलं आहे, त्यांनी अर्धा 100 किलो केली खाल्लेले आहेत. तर मित्रांनो हे बघा गर्दी जी तुम्हाला सांगतोय, भरपूर पब्लिक अजूनपर्यंत यायची बाकी आहे. तर हे बघा मित्रांनो आलेले आहे आपली एकदम सुंदर मूर्ती.
ए गोरख सुपारी.
तर मित्रांनो, आतापर्यंतच किती विसर्जन आहे मला पण नाही माहीत, पण भरपूर झालेले आहेत. आणि हार्दिकचंच सर्वात मोलाचा वाटा आहे इथून तिथपर्यंत न्यायचा. अरे बघा, ही जाणार मूर्ती आता इथून. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या. ए चलो स्विमर्स, वन वन ना. हे बघा मित्रांनो, आलेला आहे आपला बालाभाईचा गणपती. हे बघा, ओम नमः शिवाय. तर हे बघा, आता जाईल बालाभाऊचा आपला गणपती. तर शूटसाठी थोडा प्रॉब्लेम होतो, कारण की भरपूर सारे लोक आहेत सोबत आपल्या.
सचिन गणपती आया फिरव ना.
गये मूर्ती फिरून द्या, मूर्ती फिरून द्या, सर्व आपलं ऑफिशियल झालं पाहिजे. चलो जान दो.
मला सावकाश आहे.
हे बघा, लगेच दुसरा गणपती आहे इकडे.
होय होय, गणपती फिरवून घे ना, विसर्जन करायचं आहे.
तर हे बघा, खूप क्राऊड झाला आता लगेच. दोन गणपती चालत एकदाच. आणि बालाचा तो स्वतःच करतो दरवर्षाप्रमाणे यंदाही. आणि बाकी आपली टीम. तर हे बघा मित्रांनो, दुसरी मूर्ती आलेली आहे. अशा भरपूर मूर्ती आलेल्या आहेत. हे बघा, चलो जाऊ द्या सचिन, चला येऊ द्या, चला फिरवा फिरवा फिरवा.
चला फिरवा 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 फिरवा, गोल फिरवा, गोल फिरवा, मागे मागे जाईल, मागून द्या, असं उलट द्या. हा हा, येऊ द्या येऊ द्या, आता द्या आता द्या आता द्या, येऊ द्या, आता द्या आता द्या. चला चला, ए घे हार्दिक, साईड साईड, काकी साईड लाव, काकी साईड लाव, येऊ द्या, हे घ्या, चला जाऊ द्या. कुठे? नाही नाही नाही, पाण्यात नाही, पाण्यात नाही, पाण्यात नाही, पाण्यात नाही, पाण्यात नाही. कुठे? नाही पण तुम्हाला इथून चढायला जमणार नाही ना काकी. चला जाऊ द्या, चला जाऊ द्या.
चालले बाय है हा.
ए पहिला फोटो काढा, एक मिनिट थांब,
ए विक्रम मोदक कर लागतील.
घे लवकर घे. चला जाऊ द्या. तनिष फक्त व्हिडिओसाठी घेतली मूर्ती वाटते. मित्रांनो हे बघा, व्हिडिओसाठी का नाही होऊ द्या, पण घेतली मूर्ती आणि त्याने पण एका गणपतीचं विसर्जन केलं, त्याला पण खूप चांगलं वाटलं असेल. तनिष इकडे, इथे इथे तनिष इथे. मग कसं वाटलं गणपतीचं विसर्जन करून? किती छान. चला येऊ द्या. मोरया मोरया, जाऊ द्या. तर हे बघा मित्रांनो, हा आहे आपला गावातलाच गणपती, सर्व आपली पब्लिक. तर आता लागेल एक फॅन्सी. ए लाव का नाही भाई, अरे काय लक्ष कडे आहे तुझे, लक्ष कुठे आहे? लवकर लाव. गेला गणपती तिथपर्यंत शिलवला, तू अजून मोहम्मद लावत राहा. अरे वाट लावली. ए जागे फुटला तर. मोरया, चलो जाऊ द्या. मोरया. धीरज होय थोडं साईडला, अवॉर्ड अवॉर्ड साईडला हो.
गणपती चालले गावाला, चैन पडेना आम्हाला. गणपती चालले गावाला, चैन पडेना आम्हाला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मध्ये मध्ये नको ना भाई, अख्खा फोकस घालू इथे.
होय, अजून एक कोण होती ना?
तर मित्रांनो, I think हा शेवटचा गणपती आहे. बघूया अजून येतात का. आपण बघतोय, येतील तेवढं आपण विसर्जन करतोय.
हा, द्या ना, ते येतील ना परत. तांब्या घेऊ तो. नाही नाही.
हा आपला आहे शेवटचा गणपती, तर ह्याचा आपण विसर्जन करूया आणि आपला प्रोग्राम इथेच संपूया. तर हे बघा, पूर्ण आता गर्दी पण रिकामी झालेली आहे आणि हा आहे आपला शेवटचा गणपती.
Ganpati Bappa
Morya,
पुढच्या वर्षी गणपती चालले चैन पडेना गणपती बाप्पा बाप्पा बाप्पा
लवकर या गावाला आम्हाला मोरया. तर हे बघा मित्रांनो, आपल्या शेवटच्या गणपतीचे विसर्जन चालू आहे.
मंगल मूर्ती.
ए, टॉप आहे सागर. सागरमध्ये फुलं आहे. बाप्पा येतो, बाप्पा येतोय, येतोय. ए, हा बाप्पा येतोय, आपला बाप्पा येतोय. आमच्या बाप्पाला परत द्या. आमच्या बाप्पाला परत द्या.
तर हे बघा मित्रांनो, छोटी रडत आहे बाप्पा चाललाय म्हणून.
पुढच्या वर्षी
लवकर या
गणपती चालले.
मोरया मोरया. सचिन साईडला ना, सचिन सचिन साईडला असा यो. तर हे बघा मित्रांनो, होते आपल्या गणपतीचं विसर्जन. शेवटचा गणपती आहे आपला हा. आणि हे झालंय विसर्जन. आणि हे बघा अंशू, अंशू, आणि हे बघा अंशूने पण इकडे फुल राडा करायला लावला आहे. हे बघा. तर मित्रांनो, चला आता आपण आपला ब्लॉग इथेच संपू आणि व्हिडिओ आवडेल तर व्हिडिओ नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. बाय.